Shri Swami Samarth मित्रांनो, कसे तुम्ही सगळे? मी पुन्हा एकदा तुमचं माझ्या या भक्ती चॅनलवर स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत की स्वामींना आई म्हणून का हाक दिली जाते आणि स्वामींना आई म्हणून आपण फोटो स्वरूपात का बघत असतो, स्वामी देवीच्या रूपामध्ये का आपल्याला दिसत असतात. इतर देवांसारखं विष्णू, ब्रह्मा, महादेव यांच्यापेक्षा आपल्याला स्वामी महाराज ही Swami I आपल्याला देवीच्या स्वरूपात दिसत असते. आणि प्रत्येकाच्या मनात असा विचार येतो की स्वामी एक पुरुष असून ते देवीच्या रूपामध्ये का आहेत, पण कोणालाही ही सत्य घटना माहीत नसते. या मागचं कारण माहीत नाही की स्वामींना Swami I देवीच्या स्वरूपात आपण का पूजत असतो. तर एक वेळेस एक गोष्ट अशी पण की स्वामी हे सारे जगाचे गुरु आहेत, ब्रह्मांड नायक आहेत आणि गुरु हे आपले माता पिता, भाऊ बहीण, सखा सर्वस्व असतात. म्हणून आपण त्यांना आईच्या रूपामध्ये पण पूजत असतो, त्यांना आई मानत असतो, म्हणून त्यांना आईसारखा मान आपण देत असतो. आणि या मागचं रहस्य असं आहे की एक वेळेस कन्हाळ्या गावाच्या जंगलामध्ये स्वामी शेकडो सेवेकऱ्यांना, शेकडो स्वामी भक्तांना घेऊन जात होते. जंगलामध्ये जात असताना, फिरत असताना सगळे भक्त स्वामींसोबत होते आणि त्या भक्तांना पाण्याची तहान, जेवणाची भूक लागली होती आणि ते स्वामींना परत परत म्हणत होते की स्वामींना पण त्यांच्या मनातलं कळत होतं. स्वामींनी बी सकाळपासून काहीच ग्रहण केलेलं नव्हतं, पण स्वामी त्यांना सांगत होते की घाबरू नका, आपण पुढे जाऊ, तिथं सगळं आपल्याला भेटेल. तर बाकीच्या लोकांना आश्चर्य वाटत होते की असं कसं होईल, पुढं आपल्यासाठी कोण बसलं आहे आणि ते आपल्याला जेवण तयार करून ठेवतील आणि आपल्याला जीव घालतील, असं त्या भक्तांना वाटत होतं. पण स्वामींचा एकनिष्ठ करी भक्त त्यांच्यासोबत होता आणि त्या भक्ताला विश्वास होता की स्वामी आपल्यासाठी पुढं काहीतरी त्यांनी नियोजन करून ठेवलं असेल आणि ते आपल्याला खाऊ पिऊ घालण्यासाठी त्यांनी सोय करून ठेवली असेल. पण बाकीच्या भक्तांना काही विश्वास बसत नव्हता. मग ते एका गावामध्ये एका बागात गेले आणि तिथं त्यांनी पाहिलं, पाहून ते अचंबित झाले. तिथं एक अर्ध म्हणजे 30-40 वर्षाची स्त्री ही अन्न धरून बसलेली होती. तर ती स्त्री तिथं बसलेली होती आणि ती म्हणत होती या भक्तांना की मी इथं जेवणाचा कार्यक्रम ठेवला होता आणि जे गावातले लोक येणार होते पण एकही अजून आले नाही, म्हणून हे जे जेवण आहे हे सगळं तुम्ही घ्या आणि तुम्ही खा, असे ती व्यक्ती म्हणजे ती स्त्री या सेवेकरांना आणि स्वामींना म्हणत होती. स्वामी मात्र गालातल्या गालात हसत होते. स्वामींचा हा चमत्कार पाहून त्यांचा जो एक निष्ठ भक्त होता तो पण स्वामींचा चमत्कार बघून त्यांना कळालं होतं की ही सगळी स्वामींचीच लीला आहे म्हणून.
तर सगळे सेवेकरी अचंबित झाले. सगळ्यांनी पोट भरून जेवण केलं, पाणी वगैरे सगळं त्यांना तिथं मिळालं. पण स्वामींचे जे जवळचे सेवेकरी भक्त होते त्या भक्तांनी स्वामींना विचारलं की स्वामी, ह्या स्त्री कोण होत्या? तर स्वामी म्हणाले की ते आमच्याच कुटुंबातल्या होत्या, असं ते म्हटले. पण मग भक्तांना काही कळत नव्हतं की असेल कोणी म्हणून. पण त्यांचे जवळचे जे भक्त होते त्यांना कळलं, म्हणजे ते साक्षात अन्नपूर्णा माता होती. अन्नपूर्णा मातेने आपल्याला जीव घातलं हे या गोष्टीवर पण भक्तांना पश्चाताप होत होता की देवी आपल्या समोर येऊन त्यांनी आपल्याला जेवू घातलं आणि आपण त्यांचे चरण स्पर्श सुद्धा करू नाही शकलो म्हणून. पण जे त्यांचे मुख्य सेवेकरी होते जवळचे, ज्यांना स्वामींवर विश्वास होता, एकनिष्ठा प्रेम त्यांचं स्वामींवर होतं, त्यांना मात्र मग जेवण वगैरे झाले आणि ते म्हणाले की हे भांडे वगैरे काय करायचं. तेव्हा ते स्वामी म्हणाले की हे तुमचे तुम्ही सांभाळा. तेव्हा ते एकनिष्ठ सेवेकरी परत ते भांडे ठेवण्यासाठी तिथं वापस गेले आणि तिथं त्यांनी त्यांना अन्नपूर्णा मातेने म्हणजे स्वामींच्या स्वरूपामध्ये अन्नपूर्णा माता यांनी त्यांना दर्शन दिलं. अशा प्रकारे आपण अन्नपूर्णा मातेला पण स्वामींच्या स्वरूपामध्ये पूजत असतो. अशा बऱ्याच काही गोष्टी आहे. स्वामींची लीला ही आई स्वरूपामध्ये आपल्याला दिसत असते. एक वेळाच अजून एका भक्ताने त्यांचा हट्ट होता, एक भक्त होता जवळचा आणि त्या भक्ताचा हट्ट होता, त्यांना आई वगैरे कोणी नव्हतं. लहानपणापासून ते स्वामींचे सेवेकरी होते. स्वामींची सेवा ते निष्ठ मनापासून प्रेमाने करत असत आणि स्वामींना ते आई वडील सगळं मानत असत. पण जवळचे जे सेवेकरी होते त्यांचं जेव्हा ते लहान रूप होतं, बाळपण होतं, तेव्हा ते जवळच्या मुलांना आईच्या खुशीत बसलेलं बघायचं, आईची माया ते जे त्यांच्या जवळचे छोटेसे सेवेकरी होते ते त्यांना ते अनुभवत होते. मग त्यांनी स्वामींना असेच ते त्या बाळाकडं आणि त्या समोरच्या आईकडं बघू लागले. स्वामींना त्यांच्या मनातली गोष्ट कळाली आणि स्वामी त्यांना एकांत ठिकाणी घेऊन गेले आणि त्यांना म्हटले की किती दिवसापासून तुला आईला भेटायचं होतंस ना, ये मग आईच्या खुशीत. तेव्हा पण स्वामींनी आईचं रूप घेऊन त्या बाळाला जवळ घेऊन त्यांची इच्छा पूर्ण केली. अशी ही आपली स्वामी माऊली आहे. आपली Swami I ही प्रत्येक रूपामध्ये आपल्याला त्यांचे चमत्कार दाखवत असते. म्हणून तेव्हापासून स्वामींना स्वामींचा फोटो हा आपल्याला आईच्या रूपात दिसत असतो. हा जो फोटो आहे तो फोटो आपल्याला आईच्या रूपामध्ये आपण पूजत असतो. तेव्हापासून स्वामींना Swami I ही म्हटलं जातं. म्हणून जर स्वामी आपल्याला लक्ष्मी मातेच्या रूपामध्ये दिसतात, स्वामी आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या रूपात दिसतात, स्वामी आपल्याला प्रत्येक देवीच्या स्वरूपात दिसतात. त्यामागचं कारण हेच आहे की स्वामींवर आपली श्रद्धा ज्याप्रमाणे असते, आपण स्वामींना ज्या रूपाने मनापासून बघू, स्वामी आपल्याला साक्षात्कार त्या रूपामध्ये देत असतात. अशी ही आपली स्वामी माऊली आहे. म्हणून मनापासून जर तुम्ही हाक दिली महाराजांना, तुम्हाला ज्या रूपात त्यांना बघायचं असेल, एकनिष्ठ सेवेकरी आणि भक्त खरंच स्वामींना त्या रूपात बघू शकतो. आईच्या प्रेमासारखं प्रेम करणारी ही आपली स्वामी माऊली म्हणून आई या स्वरूपात आपण पूजत असतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुम्हाला तुमच्या मनातल्या प्रश्नाचं उत्तर जर मिळालं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन असाल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुमच्या मित्रांना पण शेअर करा. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. श्री Swami Samarth मित्रांनो.